नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, सगळे सोयऱ्याच्या कायद्याची सरकारने अधिवेशनात चर्चा करावी, वेगळ्या आरक्षणाची चर्चा नको. ओबीसीतून आरक्षण दिले तरच उपोषण मागे घेऊ. सरकारचे वेगळे आरक्षण म्हणजे पळवाट आहेत, वेगळे आरक्षण नको. ओबीसीतून आरक्षण दिले नाही तर मी उपोषण मागे घेईन, हे सरकारने विसरावे, असा इशारा मराठा आंदोलक मनोज jarangepatil यांनी राज्य सरकारला दिला. त्यानंतर बघा, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमध्ये अनेक वेगवान घडामोडी घडत असून काँग्रेसच्या आमदारांची महत्त्वाची बैठक बुधवारी बोलावण्यात आली आहे. या दरम्यान काँग्रेस नेते सोनिया गांधी आणि अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यात राजधानीत दीर्घकाळ चर्चा झाली आणि त्यात महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर बघा, कुणबी मराठ्याच्या रक्ताच्या नातेवाईकाचा मसुद्यात अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावावे या मागणीसाठी मनोज jarangepatil यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी इथे पुन्हा आमरण उपोषण सुरू केले आहे. तर अधिसूचनेची अंमलबजावणी झाली नाही तर देशात आंदोलन करू, असा इशारा यावेळी मनोज jarangepatil यांनी राज्य सरकारला दिला आहे. येत्या 15 फेब्रुवारीला अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रात काय होते हे समजेल, असेही jarangepatil यांनी म्हटले. त्यानंतर बघा, अशोक चव्हाण यांनी आमदारकीसह काँग्रेस सदस्याचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक भूकंप झाला आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत नेमके किती आमदार आहेत याबाबत चर्चा सुरू झाल्या असतानाच आमदार रवी राणा यांनी गौप्यस्फोट केला आहे. काँग्रेसचे 10 ते 15 आमदार त्यांच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमध्ये मोठा भूकंप होणार हे मी आधीही सांगितले होते. येणाऱ्या 15 तारखेला अमित शाह महाराष्ट्रात आहेत, तुम्हाला अनेक घडामोडी दिसतील. उद्धव ठाकरे गटामध्ये, काँग्रेसमध्ये आणि शरद पवार गटामध्ये मोठे धक्के दिसतील, असा दावा रवी राणा यांनी केला आहे. त्यानंतरची बातमी बघा, एका वर्षाच्या प्रदीर्घ आंदोलनामुळे नरेंद्र मोदी सरकारकडून कायदे रद्द करून घेण्यात शेतकऱ्यांना यश मिळालं, पण आता शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मागण्यासाठी मैदानात उतरण्याची तयारी केली आहे. शेतकऱ्याच्या दोन संघटना संयुक्त किसान मोर्चा राजकीय आणि किसान मजदूर मोर्चाने त्यांच्या मागणीसाठी 13 फेब्रुवारीला चलो दिल्लीची घोषणा दिली आहे. तर संयुक्त किसान मोर्चाने 16 फेब्रुवारीला एक दिवसाचे ग्रामीण भारत बंदचं आवाहन केलं आहे. त्यानंतर बघा, शेतकरी पुन्हा एकदा आंदोलन करणार आहेत. त्यामुळे दिल्लीच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली असून हरियाणाची इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी दिल्लीकडे येत आहेत. यामुळे राज्याच्या सीमा बंद करण्यात आल्या आहेत. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी वर्षभर ऐतिहासिक आंदोलन करत केंद्र सरकारला 3 कृषी कायदे मागे घेण्यास भाग पाडले होते. आता पुन्हा आपल्या शेतमालाला आधारभूत किंमत व हमी देण्याचा कायदा करावा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी अशा विविध मागण्यासाठी शेतकरी मंगळवारी दिल्लीत धडकणार आहेत. त्यानंतर बघा, अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये चांदवलीचे माजी आमदार नसीम खान, चंचबुरीचे माजी आमदार चंद्रकांत हंडोरे, उमरेडचे आमदार राजू पारवे, पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे, नांदेड दक्षिणचे मोहन हंबर्डे, चंद्रपूर राजुऱ्याचे सुभाष धोटे, रिसोड वाशिममध्ये अमित झनक हे देखील अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. यातच विश्वजित कदम, जितेश अंतापूरकर, विधान परिषदेचे आमदार अमर राजूरकर हे देखील अशोक चव्हाण यांच्यासोबत असल्याचे बोलले जात आहे.